अनय आणि समिधा नवविवाहित जोडपं. लग्नानंतर त्यांनी शहराबाहेर एका मोठ्या बंगल्यात राहायचं ठरवलं. जुन्या थाटणीचं पण भव्य असं ते घर त्यांना एका चांगल्या किमतीत मिळालं होतं. घर मोठं होतं, मोकळी जागा होती आणि आत सुंदर लाकडी फर्निचर होतं. पण विश सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे एका खोलीतला मोठा जुना आरसा. समिधाला तो आरसा खूप आवडला. त्याचं कोरीव काम अप्रतिम होतं आणि आरशाचा तुकतुकीतपणा तिचं लक्ष वेधून घेत होता. हा आरसा आपण हॉलमध्ये ठेवूया, खूप सुंदर दिसेल, ती उत्साहाने म्हणाली. पण घर दाखवणाऱ्या एजंटच्या चेहऱ्यावर एक क्षणभर विसंगती दिसली. तो आरसा इथेच राहू द्या, तो खूप जुना आहे, एजंट थोड्याशा घाईने म्हणाला. पण का? अनयने विचारलं. फक्त राहू द्या सर, तो हलवायचा नाही, एवढंच म्हणून तो गप्प बसला. समिधाला थोडं आश्चर्य वाटलं, पण तिने ते फारसं मनावर घेतलं नाही. तिने आरशात पाहिलं. तिचं प्रतिबिंब स्पष्ट दिसत होतं, पण काहीतरी विचित्र जाणवत होतं. जणू काही तो आरसा केवळ प्रतिबिंब दाखवत नव्हता, तर केवळ तिला न्याहाळत होता. काही दिवसांनी समिधाला विचित्र स्वप्न पडू लागली. ती एका अंधाऱ्या खोलीत असायची आणि तिच्यासमोर तोच आरसा असायचा. ती आरशात पाहायला लागली की अचानक तिच्या प्रतिबिंबाची हालचाल थांबायची, पण समिधा जागी असायची. जणू तिचं प्रतिबिंब तिच्यावर नजर ठेवत होतं. तिने अनयला ही गोष्ट सांगितली, पण त्याने हसून उडवून लावलं. नवीन घर आहे आणि आपण एकटे राहतोय, म्हणून तुझ्या मेंदूने हे खेळ खेळायला सुरुवात केली आहे, तो तिला समजावत म्हणाला. पण काही दिवसांनी परिस्थिती अजून गंभीर झाली. समिधाला काही वेळा असं वाटायला लागलं की तिचं प्रतिबिंब काही क्षण तसंच थांबतं आणि मग हळूहळू हालचाल करतं. एके दिवशी तिला असंही वाटलं की आरशातली समिधा तिच्याचकडे पाहून मंद हसली. ती भयंकर दचकली आणि मागे सरकली. ती भीतीने आरशाकडे पाहत राहिली. तिने लख्ख प्रकाश सुरू केला, पण आरशात तिचं प्रतिबिंब आधीपेक्षा वेगळं, सावलीसारखं दिसत होतं. अनय, मला हा आरसा काढायचा आहे, ती ठामपणे म्हणाली. समी, असं काहीही नाही, तू नुसतीच घाबरते आहेस, अनयने तिला समजावलं. पण समिधाला खात्री होती, त्या आरशात काहीतरी वेगळं होतं. एक दिवस अनय उशिरा घरी आला. घरात शांतता होती. समिधा कुठेच दिसत नव्हती. तो हाक मारत आत गेला आणि अचानक त्याचा आवाज थांबला. समिधा हॉलमध्ये त्या आरशासमोर उभी होती. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र भावनाहीन हसू होतं. तिचे डोळे थंडगार आणि रिकामे वाटत होते. समी, अनयने हळूच हाक मारली. तो ती काहीच बोलली नाही, फक्त आरशाकडे बघत हसत राहिली. अनय जवळ गेला आणि त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला.
तेव्हाच तिने हळूहळू मान वळवली. तिच्या चेहऱ्यावर भीषण छटा होती. अनय, मी आत अडकले. काय? अनय गोंधळला. तेव्हाच समोरच्या आरशात अनयला खरं दृश्य दिसलं. खऱ्या समिधाने आतून मदतीसाठी हात हलवला, पण बाहेर उभी असलेली समिधा वेगळी होती. ती काहीतरी भयंकर होती. अनय किंचाळला आणि मागे सरकला. त्याने पटकन दिवे बंद केले आणि पुन्हा सुरू केले, पण समिधा आता पुन्हा पूर्ववत दिसत होती. काय झालं अनय? तिने नॉर्मल आवाजात विचारलं. तू तू ठीक आहेस का? तो घाबरत विचारत राहिला. हो. का गंमत केली अशी? ती हसली. अनय गोंधळला होता. तो रात्री झोपताना देखील अस्वस्थ होता. त्याच्यासोबत झोपलेली समिधा खरी होती की ती आरशातून आलेली होती? अनयने त्या घराविषयी शोध घ्यायचं ठरवलं. त्याने स्थानिक लोकांशी विचारपूस केली आणि जे समजलं ते ऐकून त्याचा थरकापच उडाला. त्या घरात पूर्वी एक विवाहित स्त्री राहत होती, मृणाल. तिचा नवरा संशयी होता. त्याने तिला आरशासमोरच ठार मारलं होतं. त्या मृत्यूनंतर प्रत्येक नवीन रहिवासी सांगायचा की त्यांना आरशात वेगळी छाया दिसायची. काही जण वेडसर झाले आणि काहींनी ते घर सोडून दिलं. अनय घरी आला तेव्हा रात्रीचे दोन वाजले होते. त्याने हळूच समिधाकडे पाहिलं. ती गाढ झोपली होती, पण तिच्या चेहऱ्यावर हलकंसं स्मित होतं. तो तिला हलवणार एवढ्यात तिच्या डोळ्यातून एक काळसर सावली उमटली आणि ती आरशात विलीन झाली. अनय घाबरला. त्याने आरशाकडे पाहिलं. समिधा अजूनही झोपलेली होती, पण आरशातल्या समिधाने हळूच डोळे उघडले आणि मंद हसली. त्याने क्षणाचाही विलंब न लावता आरसा फोडण्याचा विचार केला. तो हातात काहीतरी उचलला तेव्हाच त्याच्या कानात आवाज आला, अनय, मी खरी आहे. फोडलंस तर मी कायमची नाहीशी होईल. हा आवाज आरशातून येत होता. अनय गोंधळून गेला. खरी खरी समिधा कोणती? जी पलंगावर झोपली आहे की जी आरशात अडकली आहे? अनयने थरथरत आरशाकडे पाहिलं. आरशातली समिधा मदतीची याचना करत होती आणि पलंगावरची समिधा मात्र गाढ झोपली होती. त्याच्या मनात भीषण द्वंद्व सुरू होतं. खरी समिधा कोण? जर त्याने आरसा फोडला आणि खरी समिधा आत अडकली असेल तर? पण जर पलंगावरची समिधा खोटी असेल तर? त्याने डोळे मिटले, मन शांत करण्याचा प्रयत्न केला आणि मग त्याला एक गोष्ट जाणवली. समिधाचा सुगंध. समिधा नेहमीच मोगऱ्याचं सौम्य अत्तर वापरायची आणि आतापर्यंत जेव्हा ती जवळ आली होती तेव्हा तो सुगंध नेहमी जाणवत असे. त्याने डोळे उघडले. आरशातली समिधा थरथरत होती. तिच्या डोळ्यात भीती होती. अनय, मी खरी आहे. पण अनयच्या मनात आता शंका नव्हती. आरशाकडे पाहणाऱ्या समिधाचा चेहरा थोडा बदलू लागला होता. डोळे अधिक काळे झाले होते, ओठ थरथरत होते. अनयने क्षणाचाही विलंब न लावता एक मोठा लोखंडी रॉड उचलला आणि जोरात आरशावर आपटला.
काय केलंस तू? आरशातली समिधा कर्ण कर्कश किंचाळली. आरशाच्या काचा फुटत गेला आणि त्यातून काळसर धूर बाहेर यायला लागला. त्या धुरासोबत एक वेगळीच ऊर्जा पसरू लागली. घर हादरू लागलं. अनय मागे सरकला. त्याच्या अंगावर थंडगार वारा जाणवला आणि मग एक गडगडाटी आवाज आला आणि आरसाचा शेवटचा तुकडा तुटून खाली पडला. सगळं शांत झालं. अनयने घाबरत पलंगावर पाहिलं. समिधा अजूनही तशीच झोपलेली होती. त्याने हळूच तिच्या कपाळावर हात ठेवला. ती हलकासा श्वास घेत होती. क्षणभरातच तिने डोळे उघडले. अनय? तिचा थो आवाज थोडा थकलेला पण ओळखीचा वाटला. अनयच्या डोळ्यांत आनंदाचे अश्रू आले. समी, तू ठीक आहेस? ती हळूहळू उठली, डोकं धरलं. मला सगळं आठवत नाहीये, पण असं वाटतंय की मी खूप दिवस झोपले होते. अनयने तिला घट्ट मिठी मारली. घरातलं वादळ थांबलं होतं, पण त्या तुटलेल्या आरशाच्या तुकड्यांत एक छोटासा सावलीसारखा आकार हळूच विरून गेला. जणू तो कायमचा नाहीसा झाला होता. काही दिवसांनी अनय आणि समिता त्या घरातून निघून गेले. त्यांनी दुसऱ्या ठिकाणी नवीन घर घेतलं, जिथे पुन्हा कधीही असे भयावह अनुभव येणार नव्हते. पण त्या जुन्या घराच्या पडवीत एक अनोळखी माणूस भटकत आला. त्याने जमिनीवर पडलेला एक तुटका आरशाचा तुकडा उचलला आणि त्यात पाहिलं. क्षणात त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र छटा उमटली. त्याच्या डोळ्यांत एक वेगळी चमक दिसली आणि मग तो मंद हसला. त्या ओणळ अनोळखी माणसाचं नाव होतं रघु. तो एक प्रॉपर्टी एजंट होता. जुन्या विक्री न होणाऱ्या मालमत्तांचा शोध घेऊन त्यांचा फायदा करून घेणं हे त्याचं काम होतं. त्या घराबद्दल त्याने बऱ्याच गोष्टी ऐकल्या होत्या, वेगळ्या अंधश्रद्धेसारख्या गोष्टी. पण त्याला या गोष्टींवर विश्वास नव्हता. त्याने आरशाचा तुकडा उचलला. त्यात एक विचित्र चमक होती, जणू काही आत काही हालचाल होत होती. हम्म, हा आरसा फारच जुनाट आहे, पण याला दुरुस्त करून चांगल्या किमतीत विकता येईल, तो स्वतःशीच म्हणाला. पण जसं त्याने आरशावरून धूळ झटकली, त्याच्या हातात थंडगार वेदना संवेदना जाणवली. काही क्षणांत त्याला आपल्या कानात एक कुजबूज ऐकू आली. रघु. तो दचकून मागे वळला, पण तिथे कोणीच नव्हतं. त्याने पुन्हा आरशात पाहिलं आणि तेव्हा त्याला एक गोष्ट लक्षात आली. त्याचं प्रतिबिंब त्याच्याकडे पाहत नव्हतं, तर ते हसत होतं. रघु घाबरला नाही. तो स्वतःला समजवत राहिला की ही फक्त त्याच्या मनाची खेळी आहे. तो आरसा घेऊन घरी गेला आणि त्याने तो आपल्या स्टोरूममध्ये ठेवला. त्याला लवकरच त्याचा चांगला ग्राहक मिळेल अशी त्याला खात्री होती. रात्री त्याला झोप लागत नव्हती. त्याच्या कानात हळूच कुजबूज ऐकू येऊ लागली.
तू मला बाहेर काढलं, आता मी तुला शोधीन. तो दचकून उठला. खोलीत शांतता होती, पण त्याच्या स्टोअररूमकडे पाहताना त्याला जाणवलं, दाराच्या फटीतून काळसर धूर बाहेर येत होता. रघु सावधपणे उठला आणि हळूहळू दार उघडलं. स्टोअररूममध्ये तोच आरसा ठेवलेला होता, पण आता तो तुकड्यांमध्ये नव्हता. तो पूर्ण आरसा बनला होता आणि त्याच्यात एक धूसर काळसर आकृती उभी होती. आकृतीने हळूहळू आपली मान वळवली आणि रघुच्या डोळ्यात पाहिलं. त्याच क्षणी खोलीतल्या दिव्याचा प्रकाश मंद झाला आणि काही क्षणातच रघुच्या किंचाळीने संपूर्ण घर दणाणून गेलं. दुसऱ्या दिवशी सकाळी रघुच्या घराजवळ राहणाऱ्या लोकांनी काहीतरी अघटित घडलं आहे हे ओळखलं. पण जेव्हा त्यांनी दार उघ ठोठावलं तेव्हा रघु स्वतः बाहेर आला. तो नेहमीसारखाच दिसत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळं स्मित होतं. मी ठीक आहे, फक्त जरा अस्वस्थ होतो, तो शांतपणे म्हणाला. तो घरात गेला आणि आरशाकडे पाहू लागला आणि त्या आरशात एक वेगळी व्यक्ती अडकलेली दिसत होती. रघु. होय, खरा रघु आता आरशात अडकला होता आणि जो बाहेर आला होता तो काहीतरी वेगळाच होता. त्या आरशाने पुन्हा कोणाला शिकार करायचं ठरवलं होतं. काही आठवड्यांनी खोटा रघु त्या घराच्या मालकिनीकडे गेला आणि म्हणाला, मी तुमचं हे घर एका नव्या कुटुंबाला विकायला मदत करू शकतो. त्या महिलेने विचारलं, तुम्हाला खात्री आहे ना? कारण या घराबद्दल काही अफवा आहेत. रघु मंद हसला. अफवा काही खऱ्या नसतात मॅडम, आणि हा आरसा तर खासच आहे, त्याच्यासोबत खूप आठवणी आहेत. मालकीन विचारात पडली आणि मग ती हसली. ठीक आहे, तो आरसा मी माझ्या नव्या घरात घेऊन जाईन. रघुच्या चेहऱ्यावर हलकंसं धूर्त हसू उमटलं. कदाचित आरसा पुन्हा एका नव्या शिकारीसाठी तयार होत होता. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा आणि कल्पनेतील जीवनकथा या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी अशाच नवनवीन कथा घेऊन येऊ. धन्यवाद.